म्हणलं चहा करता करता तुम्हा सगळ्यांसंग बोलू. आता Aaradhya ने फक्त घेतलं नाही पाहिजे बरं का, जागाच पुरत नाही. काय करणार बाई, काहीतरी ऍडजस्टमेंट करायचं. चला तर मग आता चहा बघूयात आपण कसा ठेवायचा ते. हे असं थोडंसं गोडभर पाणी घ्यायचं, ठीक आहे. थोडंसं पाणी घ्यायचं असं आणि उकळायला ठेवून द्यायचं. उकळायला ठेवून द्यायचं. त्यामध्ये मस्त अशी नमस्कार ताई, ज्ञानेश्वर दादा नमस्ते तुम्हाला पण. जास्त वेळ नव्हता. आणि अशी थोडीशी चहा पावडर टाकायची. लाईक डन केल्याबद्दल thank you दादा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, पटापट छोटे छोटे कमेंट्स करा, जेणेकरून मला वाचता येईल चहा ठेवता ठेवता. आणि माझं ठरलेल्याप्रमाणे विलायची टाकायची असेल तर विलायची टाकू शकतो बरं का, चहामध्ये खूप छान लागते. तर चला आज एक विलायची टाकून देते, जास्त नाही टाकत. त्यानंतर थोडंसं हे जे लाकडचं असतं, दालचिनी म्हणतात त्याला, असं मोठी मोठी पट्टीवाली, त्याला असं थोडंसं तोडायचं आणि मग टाकायचं, ठीक आहे. त्यानंतर अशा 4-5 काळी मिरी टाकायच्या. म्हणजे आता कसं आहे घशाला वगैरे. आणि परभणी जिल्ह्यातील पाऊस चालू आहे. अरे बापरे, पाऊस अजून पण चालू आहे का? पावसाने तर काय त्या पावसाला थंडी कळाना काही कळाना का, काय सांगायचं दादा, लय वाईट वाटतं. काय आता सगळी सृष्टीच बदलली, त्यामुळे सगळ्याच गोष्टी. काय ग, काय काय खायच्या वस्तू नाही. आणि ही विलायची मस्त अशी विलायची मात्र फोडून टाकायची, ओपन करून टाकायची विलायची, ठीक आहे. ओपन करून टाकली म्हणजे त्याचा स्वाद एकदम चहाला मस्त लागणार आहे. तर अशा पद्धतीने मी विलायची पण टाकत आहे, ठीक आहे. आता झालं. आणि मटण खायला या परभणी येथे. हा का, खावा खावा दादा, मस्त खावा, सगळ्यांनी खावा. 2 नंबरचं लाईक कुणी केलं बरं, पटापट सांगा बरं. काय मम्मा, हे मसाल्याचा माझा डबा आहे बरं का, त्यात सगळे मसाले असतात. काय अर्ध्याला देते बरं ते खेळायला जरा, म्हणजे अर्ध्याला जरा बरं वाटेल थोडस. केलं हे पातेलं.
दुधाची पिशवी एक साईडला दुधाची पिशवी पण आपण फोडून घेऊ. ठीक आहे, असं मस्त अशी दुधाची पिशवी फोडून घ्यायची. आणि गोकुळ दूध आहे, गोकुळ दूध हे घट्ट खूप असतं आणि Aaradhya ला पण आम्हाला मध्ये आधी पाजायचं असतं, त्यामुळं मी जरा पाणी जास्त टाकत असते. एक तांब्याभर पाणी टाकायचं, म्हणजे थोडं कमी. ठीक आहे, हे असं पाणी भर टाकून द्यायचं. असा एवढा डबा आहे माझा छोटासा, 1-1.5 ग्लास पाणी, म्हणजे पिशवी पुन्हा भरण, जेवढं दूध असतं तेवढंच टाकून द्यायचं, जेणेकरून पुन्हा वरतून आपल्याला दूध वगैरे काही चहामध्ये टाकत नाही. मग मी त्याच्यात पाणी वगैरे पुन्हा टाकायचं नाही, ह्याच पाण्यामध्ये मग आपण कंटिन्यू करायचं. तर फोडलेलं दूध असेल तर ठीक आहे. आणि मग आता हे उकळलेलं आहे तर ह्याच्यातही तुम्ही टाकू शकता डायरेक्टली, जे काही माझा मसाला होता. तर आता हे मला दूध एवढं भरूनच मला लागतं. माझं जे पातील आहे छोटं तेच माझ्या बरोबर थर्मासमध्ये बसतं. तर मी आता हे साईडला उकळायला ठेवते आणि दूध पण गरम करायला साईडला ठेवून देते. आता हा मस्त असा चहा पण उकळल आणि मस्तपैकी चहा उकळला की माझ्या थर्मासमध्ये टाकून द्यायचा आणि झालं माझं काम पटापट छान छान मस्त असं. लाईव्ह घ्यायला वेळ नव्हता, परंतु म्हणलं चहा करता करता तेवढा तरी थोडा तरी वेळ घेता येईल लाईव्ह, म्हणून मी लाईव्ह घेतला.